नमस्कार. आमने लोणार परिसर वारकरी संप्रदायाच्या वतीने आज श्री क्षेत्र आमने ते श्री क्षेत्र देवाची आळंदी या ठिकाणी भव्य दिव्य पालखी सोहळा आहे आणि नक्कीच हा पालखी सोहळा आपण बघूया, माऊलींचं दर्शन देखील घेऊया. संप्रदाय आमने लोणार परिसर श्री क्षेत्र आमने ते देवाची आळंदी पायी दिंडी सोहळा 2025 17व्या वर्षातील हा सोहळा आणि डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने या पायी दिंडीचं स्वागत जल्लोषात या ठिकाणी आता होणार आहे. अगदी थोड्याच वेळात आपण या दिंडीचं स्वागत करणार आहोत. आमच्या महिलांसाठी, सर्व महिलांसाठी, दिंडीमध्ये सहभागी झालेल्या सर्व महिलांसाठी आपण त्यांना मायेची प्रेमाची भेट आता आता साडी भेट देणार आहोत. आणि सर्व पुरुष मंडळीसाठी, आमच्या वारकऱ्यांसाठी आम्ही नक्कीच हा गमछा मफलर देणार आहोत. सर्वांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. सर्वांचं अधिक स्वागत. भरपूर महिला सकाळी सत्रामध्ये या पायी वारीमध्ये दाखल होत आहेत. आपलं सगळ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत आहे. तमाम सर्व वारकरी वैष्णवांचं मनपूर्वक, प्रेमपूर्वक, आदरपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत आहे. प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहे आणि अर्थातच गेल्या अनेक दिवसापासूनचा हा संकल्प दरवर्षी आपण करतोय. यावर्षी एक जल्लोषात पालखीचं स्वागत आपण नक्कीच या ठिकाणी करणार आहोत. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान दयानिधी चोरगे साहेबांचं शुभागमन, आपलं मनपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत आहे. वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसराच्या वतीने आयोजित भव्य दिव्य पायी दिंडी सोहळ्याचा हा अतिशय भव्य दिव्य सोहळा अनुभवतोय. आमच्या डी वाय फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा प्रियंका चोरगे वहिनीच्या शुभहस्ते महिलांसाठी आपण नक्कीच साडी देत आहोत. सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. साडी घेतल्यानंतर पुन्हा या रांगेमध्ये येऊ नका, आपण पुढे चाल करा अशी सर्वांना विनंती आहे. प्रत्येक महिलेला साडी भेटावी हा आमचा उद्देश आहे. फक्त मागे येऊ नका. त्यांच्यासाठी आपण नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. चला लगेच चला, इकडे पाठीमागे येऊच नका कोणी. साडी घेतल्यानंतर सगळ्यांनी बाबाच्या दिशेने चला. नाश्त्याचे ट्रे भरले का तिकडे? आहेत आहेत, रेडी आहेत ना? माऊली आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज आहोत, टेन्शन घेऊ नका. आमच्या वारकरी वैष्णव या ठिकाणी पोहोचत आहेत. पायीमध्ये चालणारे सगळ्यांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. बाबा पुढे चला तुम्ही, त्यांना मार्ग दाखवा तिकडे पुढे. राकेश कोण आहे समोर? चला पुढे चला मफलरसाठी. ए योगेश आले बघ ते, त्यांना घ्या तिकडून, बरोबर चालले सगळं. नंतर लोड आला तरी कार्यक्रम असाच सुरू ठेवा.
आमच्या मुख्य व्यासपीठावर शुभागमन झालेले आहे सन्माननीय डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दानशूर राजा श्रीमान दयानंदजी चोरघे साहेबांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय वारकरी वैष्णवांच्या वतीने आणि डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. साडी घेतल्यानंतर आपण बापगावच्या दिशेने चालायचं आहे. वारी आपण पुढे नेणार आहोत. बॅक साईडला कोणी येऊ नये, सगळ्यांना विनंती. सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. विश्ववंदनीय ज्ञानेश्वर माऊलींचा हा दिंडी सोहळा आपण अनुभवतोय आणि अतिशय लोकप्रिय झालेला आमने लोणार परिसरातील हा सोहळा 17व्या वर्षामध्ये आज या सोहळ्याने पदार्पण केलेला आहे. वहिनींच्या शुभास्ते हा प्रत्येक महिला भगिनी दादा देखील या ठिकाणी आलेले आहेत. या परिवाराचं एक उद्दिष्ट आहे, सातत्याने गेली 15 वर्ष आणि बाबांच्या कालखंडातील 15 वर्ष 30 वर्ष जनतेची निस्वार्थ सेवा करणारा हा चोरघे परिवार आज तिसरी पिढी आपण पाहतोय आणि डी वाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने आजचा हा सोहळा या ठिकाणी चार चांद लावतोय. सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा या वारीच्या. आपण सर्वजण सहभागी झालात आणि ना भूतो ना भविष्यती याचा हा सोहळा या ठिकाणी आपण अनुभवतोय. सर्वांना विनंती, लहान मुली आणि मुलं असतील त्यांना नाश्त्याची व्यवस्था आहे, त्यांनी नाश्ता करून घ्यायचंय. थंडा देखील आहे, कोल्ड्रिंक्स आहे, सगळ्यांनी घ्या. बघा वहिनी 20 दिवसाची यात्रा सफल करून सकाळी उठून लवकर आलेल्या आहे, इतका स्टॅमिना आहे. 22 दिवस जवळजवळ बाहेर देशामध्ये होत्या आणि आज पायी वारीसाठी त्या पुन्हा परतलेल्या आहेत. सकाळच्या सत्रामध्ये वहिनींचं शुभागमन आणि स्मित असल्याने प्रत्येक महिलेचं स्वागत केलं जात आहे. हा परिवार आहे, या परिवाराचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. प्रत्येक सेवा निस्वार्थ करण्याची ही त्यांची दानत गेली सातत्याने 30 वर्षापासून पाहतोय. सन्माननीय मोतीरामजी चोरघे साहेबांच्या या नेतृत्वाने, त्यांच्या आशीर्वादाने सुरू असलेला हा वारसा ते जपत आहेत. सर्व वारकरी वैष्णवांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय दादांच्या आणि वहिनींच्या वतीने, डी वाय फाउंडेशनच्या वतीने. ना भूतो ना भविष्यती याचा हा सोहळा या स्वागताचा आपण पाहतोय. तमाम सर्व सहभागी झालेल्या महिलांचं देखील मी हार्दिक स्वागत करतोय. Welcome, सुस्वागतम. या पुरुष मंडळी आपण पुढे चला. आपली गाडी कुठे? डाव्या साईडने महिलांना पुढे या. जाऊ दे. माऊली तुकाराम जय जय माऊली तुकाराम. मी सर्वांना विनंती, सर्व महिलांनी साडी घेतल्याशिवाय जायचं नाहीये. साडी घेतल्यानंतर आपण बापगावच्या दिशेने आक्रमण करायचं आहे, कारण वारी पुढे जाणार आहे. बॅक साईडला पण कोणी येऊ नका, सगळ्यांना विनंती. चला पुरुष मंडळ आलेले आहे, आपल्या डी वाय सदस्य सांगा त्यांना. पुरुष मंडळी या माऊली स्वागत आहे. या पायी वारीमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्व पुरुष मंडळी मफलर घेण्यासाठी, पुरुष मंडळी मफलर घेण्यासाठी 2 नंबर रांगेमध्ये उजव्या साईडला वळा. आतमध्ये चला, चला आतमध्ये चला माऊली. उपर्ण उपर्ण सॉरी उपर्ण गरीब वैष्णवांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. हजारोच्या संख्येने सहभागी झाले. या माऊली, महिला मंडळ आतमध्ये या. आपण साडी घेण्यासाठी आतमध्ये यायचे. चला पुढे, हे त्यांना दिशा लक्षात भाऊ, दिशा दाखवा. पुढे पुढे पुढच्या रांगेमध्ये चला. पुरुष मंडळी उपरणे घेण्यासाठी आपण पुढच्या रांगेमध्ये यायचं आहे. चला आतमध्ये, आतमध्ये चला, चला आतमध्ये. आता पटापट जरा हात हलवा, हात हात आपण पटापट करायचं आहे. आता गर्दी वाढत चाललेली आहे, हरकत नाहीये. माऊली तुमचं सहर्ष हार्दिक स्वागत आहे. फटाकेवाले कुठे आहे? तयार राहा. हो, फटाकेवाले तयार राहायचे आहेत आपण. DY foundation महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान दयानंद चोरघे साहेबांच्या माध्यमातून या पायीवारीचा स्वागत DY फाउंडेशनच्या वतीने केलं जात आहे. पुरुषांसाठी उपरण्याची व्यवस्था आहे. सर्वांनी आपण रांगेमध्ये येऊन उपरण्याची घ्यायची आहे. महिलांनी या ठिकाणी साड्या घ्यायच्या आहेत. बहिणीच्या वतीने साडी वाटप कार्यक्रम सुरू झालेला आहे. आहे आणि उपरणे वाटप सर्व पुरुष मंडळींसाठी आपण करत आहोत. सर्व वारकरी वैष्णवांचं मनपूर्वक, प्रेमपूर्वक, आदरपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत. 3 नंबर काउंटरला नाश्ता देखील आहे. फाउंडेशनच्या वतीने आमच्या सन्माननीय अध्यक्ष प्रियंका दयानंद चोरघे वहिनीच्या शुभहस्ते तसेच साड्या वाटप आपण नक्कीच या ठिकाणी पाहत आहोत. आणि पुरुष मंडळ वारकऱ्यांसाठी आपण उपरणं देत आहोत. सर्व महिला भगिनींना विनंती, आपण या रांगेमध्ये साडी घेण्यासाठी आपण या रांगेमध्ये यायचं आहे. पालखीचं, माऊलींच्या पालखीचं स्वागत. चला महिला मंडळ साडी घेण्यासाठी आपण रांगेमध्ये या. ज्ञानोबा माऊली तुकाराम संतोषी काकडे पालखीचं स्वागत आहे. चला सर्व महिला मंडळ, महिला मंडळ आपण फटाफट. योगेश, योगेश जर का उपन्यास रोडवर देता येतील तरी या. चला पालखीचं स्वागत. महिलांना साडी वाटप या ठिकाणी केली जात आहे. महिलांना साडी वाटप या ठिकाणी केली जात आहे. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. पालखीचं स्वागत, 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 स्वागत. महिला मंडळ, महिला मंडळ आलेल्या अजून साडी घेण्यासाठी पण या. महिलांना विनंती, साडी घेण्यासाठी या. अभिमन्यू पाटील स्वागत आहे. सर्व वारकरी वैष्णवांचे हार्दिक स्वागत आहे.
चला महिला मंडळ साडी घेण्यासाठी रांगेमध्ये या. महिला मंडळ, सर्व महिला मंडळ साडी घेण्यासाठी आपण या. सर्व महिलांचं हार्दिक स्वागत आहे. आणि उपरणे देखील पुरुष मंडळीसाठी देत आहोत. उपरणे महिलांनी साडी घेण्यासाठी रांग क्रमांक 1 मध्ये यायचं आहे. चला लखन, महिलांना फक्त या रांगेमध्ये घ्या. मफलर पुरुष मंडळीसाठी मफलर देण्यात येत आहे. सगळ्यांनी पटापट घ्या. पुरुष मंडळीसाठी मफलर आहे, सगळ्या विनंती रांगेमध्ये घ्या. उपरणे घ्या. उपर दादा या, हार्दिक स्वागत आहे. साड्यांसाठी महिलांनी रांग क्रमांक 1 मध्ये या. उपरणे घेण्यासाठी पुरुषांनी welcome आनंद वाकडे साहेब, वारीमध्ये स्वागत, वारी पूर्ण करा अशा शुभेच्छा आहेत. ओके, या महिला वर्ग, महिला वर्ग या. साडी वाटप सुरू आहे. ए मुसाबाई, सर्व महिलांनी या बाजूला होत्या. चला चला पुढे, पटापट पुढे चला. नमस्कार, welcome, नमस्कार. फक्त महिलांसाठी साड्या आहेत, मुलींनी पुढे प्रसाद घ्या. चला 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 पटापट, सगळ्यांनी द्या, सगळ्यांनी द्या. थांबा थांबा थांबा, हळू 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 सोडा. सगळ्या महिलांना साड्या आहेत. आणि उपरणे आपण सर्व पुरुष मंडळी देत आहोत. रथ रथ थांबा थोडा. फक्त महिलांनी रांगेमध्ये या, मुलींसाठी नाश्ता आहे. राकेश राकेश जाऊ दे जरा पटापट, तुम्ही बाजूला चला. साडी वाटप कार्यक्रम सुरू आहे 1 नंबर रांगेमध्ये महिलांसाठी. आणि उपरणे देखील दिले जात आहे. सगळ्यांनी उपरणे घ्यायचे आहेत. थांबा थांबा थांबा, हा लोड येणारच होता तरी देखील व्यवस्था आहे, काही करू नका. ए त्या रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या. महिलांसाठी साडी वाटप कार्यक्रम आहे आणि सर्व पुरुष वारकऱ्यांसाठी आपण उपरणे देत आहोत. सर्वांनी उपरणे घ्यायचे आहेत. डी वाय फाउंडेशनचे संस्था अध्यक्ष श्रीमान दयानंदजी चोरगे साहेबांच्या वतीने मुलींना विनंती, मुलींना विनंती, आपण पुढे चला. फक्त महिलांनी या रांगेमध्ये या. महिलांना थांबा, लोड येणार होता पण थांबा जरा, थांबा थोडं थांबा. हा द्या द्या चला द्या पटापट. ए तिकडे चला. साडी घेतल्यानंतर बाजूच्या दिशेने चला. साडी घेतल्यानंतर बाजूच्या दिशेने चला. फक्त महिलांना विनंती या ठिकाणी यायचं आहे.
महिलांना विनंती, या ठिकाणी यायचं आहे. ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं आगमन. थांबा थांबा, सगळ्यांना भेटेल. थांबा माऊली, थांबा थांबा. चला महिला, महिला चला. मुलींनी येऊ नका इथून, मुलींनी येऊ नका, प्लीज, मुलींनी येऊ नका. पालखीचं स्वागत करा. चला चला, एक एक चला, सगळ्यांना साड्या भेटतील. अरे, कोणता हात पुरतोय, कोणता पदर पुरतोय, तर थांबा ना. पालखीचं स्वागत, स्वागत, स्वागत. ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं आम्ही स्वागत करतोय. डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्रीमान दयानंदजी चोरघे साहेब आणि डी वाय फाउंडेशनच्या वतीने आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आवाज आता तिकडे दाबला आवाज, दाबला आवाज. साड्या सगळ्यांना भेटतील, भरपूर साड्या आहेत, फक्त घाई करू नका. मुलींना विनंती, आपण नाश्ता करण्यासाठी पुढे चला.